खरंच या ठिकाणी एकदम दुःख झालं आहे, कारण एक धडाडीचं नेतृत्व आपल्यामधून निघून गेलेलं आहे.
खरोखरच ते नेतेच जर पक्षाचे गेल्यानंतर कार्यकर्ते पण हतबल झालेत आणि
त्यांच्या कार्याची जी पोचपावती सर्व महाराष्ट्राला माहिती आहे की कामाचा माणूस.
तीच खरी दादांना म्हणजे श्रद्धांजली होणार आहे.
आज सकाळच्या सत्रामध्ये एक धक्कादायक बातमी ही महाराष्ट्राच्या कानावर पडली, ती म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अपघाती निधन झालं असून सध्या राष्ट्रवादी पोरकी झाली आहे. सध्या मी कसबा बीड या गावामध्ये सध्या या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाच्या पाडेखुर्द यातील मतदारसंघातील एका उमेदवाराचा प्रचार शुभारंभ होता. या ठिकाणी पाहिलं तर आपण हा कार्यक्रम रद्द करण्यात आला. आपण पाहू शकतो मोकळ्या खुर्च्या आहेत. या ठिकाणी पाहिलं तर कार्यक्रम प्रचार शुभारंभ पार पडणार होता, पण जी सकाळच्या सत्रामध्ये जी बातमी कानावर धडकली अजित पवार यांच्या जाण्याने मात्र त्यांच्या कार्यकर्त्यांचं मोठं नुकसान या ठिकाणी झालेलंच पाहायला मिळते. आपण पाहू शकता की या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी पाहिलं तर जे प्रचार शुभारंभासाठी आलेले एक जे नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आले होते. पण जे बातमी सकाळी कानावर आल्यानंतर जे ज्या ठिकाणचा जो जल्लोष होता हामध्ये कुठंतरी दुःखामध्ये कुठंतरी परिवर्तन झालेला पाहायला मिळाले. जे नेते आहेत तिथले, ज्यांचा प्रचार शुभारंभ होता ते आज आपल्यासोबत आहेत. आता काय सांगाल, आज प्रचार शुभारंभ होता पण जी बातमी कानावर धडकली सकाळपासून, काय भावना आहेत?
अत्यंत वाईट अशी दुर्घटना या ठिकाणी झालेली आहे. अखंड महाराष्ट्रीय महाराष्ट्र राज्यामध्ये आता ही आत शोककळा पसरलेली आहे. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आत्ता अपघात अपघातून निधन झालेलं आहे. या ठिकाणी आम्ही या ठिकाणी भाव भावपूर्ण श्रद्धांजली देतो. आजचा आमचा हा जो कार्यक्रम आहे तो आम्ही स्थगित करून घेतो आणि आम्ही त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आणि सर्व जन कुटुंबामध्ये आम्ही सहभागी आहोत. खरंच या ठिकाणी एकदम दुःख झालं, कारण एक धडाडीचं नेतृत्व आपल्यामधून निघून गेलेलं आहे. त्यांचे जे निर्णय होते ते सर्व लोकांना सामावून घेणारे होते आणि सर्व जनतेला जातपात धर्म कोणताही न बघता लोकांसाठी अविरात्र काम करणं अशी त्यांची एक वेळेला महत्त्व देणारे नेते अशा पद्धतीचं नेतृत्व आपल्या महाराष्ट्रातून गेलेलं आहे. आणि एक येणाऱ्या काळात महाराष्ट्र त्यांची कायम या कामाबद्दल आठवण काढेल अशा पद्धतीची भावना या ठिकाणी आमच्या मनामध्ये आहे. त्यांच्या सर्व कारकिर्दीला आम्ही या ठिकाणी पुढं येणाऱ्या काळात पुढं चालू ठेवूया अशी या ठिकाणी भूमिका देतो. आणि आजचा या प्रचार शुभारंभ जो कसबा बीडमध्ये होणार होता तो सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी मी विनंती या आपल्या माध्यमातून देऊ इच्छितो की हा कार्यक्रम थांबवलेला आहे आणि आम्ही त्यांच्या दुःखामध्ये कुटुंबियांच्या आणि दुःखामध्ये सहभागी आहोत.
खरं तर अजितदादांचं ग्रामीण भागातील कार्यकर्त्यावर जास्त प्रेम असायचं. आपण देखील ग्रामीण भागात, काय वाटतं, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता पोरका झाला आज?
निश्चित या ठिकाणी नावानिशी हाक मारणं हे अजितदादांची छबी असायची आणि एकदम मिश्किलपणे बोलत असताना त्या कार्यकर्त्यांना हसत खेळत सूचना द्यायची की तू कसा राहायला पाहिजेस, अशा पद्धतीने त्यांची, त्यामुळे त्यांची व्हायरल त्यांची भाषणं वगैरे जोरात व्हायची. त्यामुळे मनात काय न ठेवता सर्वांच्या समोर बोलणे आणि माघारी काय करणे नाही अशा पद्धतीची भूमिका आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलेली आहे.
काय सांगाल की आज जी बातमी आपल्यासमोर कानावर पडली, विश्वास बस पटत नाही, पण नेमकं निधन झालेलं आहे, कशा प्रकारे बघताय, कशा प्रकारे?
नाही, निश्चितच आम्ही आज आमचा राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार राजू सूर्यवंशी यांची प्रचारसभा आम्ही आज या ठिकाणी आयोजित केली होती. दहा वाजता आमचा कार्यक्रमाचं प्रचार शुभारंभ करायचा होता. कार्यक्रमासाठी मुश्रीफ साहेब, आमचे नेते राहुलभाई या ठिकाणी उपस्थित राहणार होते आणि सर्व ह्या ज्या प्रचार शुभारंभ करत असताना निश्चितच या ठिकाणी या जे आम्ही जी प्रचारसभेची जी तयारी केली होती, आमच्या कानावर बातमी धडकल्या धडकल्यानंतरच आम्हाला खरोखर धक्का बसला. कारण एक महाराष्ट्राचं आणि एक ज्याने पक्ष म्हणून जी रचना या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये केली राष्ट्रवादी पक्ष, खरोखरच ते नेतेच जर पक्षाचे गेल्यानंतर कार्यकर्ते पण हतबल झालेत आणि त्यामुळं हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी दादांच्यामुळं जे दुःखद निधन झालं विमान अपघातात, त्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आणि आज प्रचार यंत्रणा आजचा एक दिवस आम्ही पूर्ण दुखवटा म्हणून पाळून हा आमचा दिवस आम्ही पूर्ण र दुखवटा म्हणून पाळणार आहे.
खरं तर दादांची कारकीर्द कामाची पद्धत वगैरे तुम्ही पाहिलेली आहे. दादांचं एक आपुलकीचं नातं असायचं कार्यकर्त्याबरोबर, काय भावना आहे त्याला?
नाही, दादांचं कार्यकर्त्यांचं आणि कार्यकर्त्यांच्यासाठी जी काय मदत करता येईल, जी काय शासकीय कामं असतील किंवा कुठलंही काम असू दे, दादांनी कधी म्हणजे असं कार्यकर्त्यांच्यासाठी जेवढ्या ताकदीनं काम करता येईल तेवढे काम निश्चित. त्यामुळे दादांचा पक्ष हा महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी पक्ष मोठा पक्ष झाला आणि एवढं हे असताना संकट आले तरी पण दादांनी त्यात मात करून राष्ट्रवादी पक्ष जोमानं उभा केला. निश्चितच दादांच्या जाण्याने राष्ट्रवादी पक्षावर मोठी हानी झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ही हानी त्यांच्या पाठीमागचे सर्व कार्यकर्ते भरून काढल्याशिवाय राहणार नाही. तीच खरी दादांना म्हणजे श्रद्धांजली होणार आहे.
मग काय सांगाल की आता म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं कार्यकाळ तुम्ही पाहिलेला आहे, जनमानसामध्ये वयोवृद्ध असणे सगळ्यांच्यामध्ये मिळून मिसळून असणारा कार्यकर्ता आज या जगामध्ये नाही आहे, आपल्यासोबत नाही आहे. कशा प्रकारे कार्यकर्ता म्हणून काय भावना आहे आपली?
अजितदादा एक स सडेतोड उत्तर देणारे किंवा स्पष्ट बोलणारे नेते होते. त्यांचं सर्वांशी म्हणजे सर्व जी कुठे कुठलाही पक्ष असू दे किंवा कुठलाही काय असू दे, त्यांच्याबरोबर सरमिसळ वागून घेणारे म्हणजे स रा राबणारे असे ते एक नेते होते. संपूर्ण महाराष्ट्राला एक अभिमान होता त्यांचा दादांच्याबद्दल की दादा काहीतरी या महाराष्ट्रासाठी करून दा किंवा दा दाखवत होते. कारण त्यांचं आतापर्यंत जी कारकीर्द होती की दादा असं कुणाला कधी म्हणजे न घाबरता किंवा न हे करता जे आपल्याला पाहिजे या महाराष्ट्रासाठी, जे महाराष्ट्र जसा स पुढे कसा येईल ह्यासाठी ते झटणारे एक नेते होते. आणि म्हणून दादांचं खरं म्हणजे आज या ठिकाणी जाणं ही फार एक महाराष्ट्राचा एक एक दुर्दैव आहे की त्यांची जे जे होते आणि ते लोकांना म्हणजे कार्यकर्त्यांना जे आपले सामावून घेत होते, त्यांना जे आपलं ते एक हे देत होते ते आता सगळं बंद पडलेलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये खरोखर ही जे राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत, अजितदादांचे जे कार्यकर्ते आहेत, ते इथून पुढच्या काळामध्ये जे दादांनी जे काम केलेलं आहे, दादांनी जे वाटचाल केलेली आहे महाराष्ट्रासाठी, तीच वा वाटचाल किंवा त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून हे सर्व कार्यकर्ते त्यांना दादांना म्हणजे दादांचं जे कार्य पुढे अविरतपणे चालू ठेवतील आणि जे चालू त्यांनी ठेव ठेवावं हीच एक खरं म्हणजे त्यांची दादांना एक हे श्रद्धांजली आहे आणि तीही सर्व कार्यकर्ते या निश्चित पार पाडतील.
कुठेतरी आज महाराष्ट्र पोरका झाला, राष्ट्रवादी पोरका झाला.
निश्चितपणानं म्हणायचं झालं तर एक युवकांचं आशावादी नेतृत्व किंवा ज्या नेत्याची एक अशी ओळख आहे की कामाचा माणूस, तो आज आता आपल्यातनं निघून गेल्यामुळे एक दुःख दुःखाची लाट एका पसरलेली आहे आपल्या ह्याच्यात राष्ट्रवादी पक्षामध्ये. निश्चितपणानं ती उणीव भरून निघणं खूपच कठीण आहे. खरं त्यांच्या एक तत्वाशी किंवा त्यांच्या कामाची एक पोचपावती म्हणून आपण सर्वजण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांचं काम पुढे नेऊन तसेच त्यांच्या कार्याची जी पोचपावती सर्व महाराष्ट्राला माहिती आहे की कामाचा माणूस, त्या पद्धतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते त्या पद्धतीने राबू, एवढीच मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
खरं तर दादांचं एक वक्तव्य असायचं की युवा हा पुढं आला पाहिजे, जनतेसमोर आला पाहिजे, त्याने चांगलं काम केलं पाहिजे.
हो, काम केलं पाहिजे.
तुम्ही देखील एक युवा आहात. आता ते सांगणारं नेतृत्व आपल्या सोबत नाही आहे, आपल्या सो आपल्यात नाही आहे.
क्षमा
काय प्रकारे मनामध्ये भावना आहेत?
तीच मी सांगितलं की युवकांचं आशावादी नेतृत्व अशी अजितदादांच्याकडे बघण्याची दृष्टी युवकांची होती. जे तरुण का पाहायचा की त्यांच्याकडे की एक कामाचा माणूस, अजितदादा हा कामाचा माणूस होता. प्रशासकीय का हे कामावर असलेली त्यांची वचक किंवा प बाकीच्या कामामध्ये किंवा सर्व घटकांना सामावून नेणारा नेता म्हणून ज्यांची ओळख होती, ती आज खरंच त्यांचं दुःखद निधन झाल्यामुळे ती पोरकी झालेली आहे. तसं बघायला तर आमचा गट हा पी एन साहेबांचा, जशी साहेबांच्या नंतर हानी झाली आमच्या गटाची, त्यानंतर सर्व घटकांनी आम्ही स म्हणजे सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हा गट जसा मजबूत केला तसंच राष्ट्रवादीच्या बाबतीत पण घडून हा राष्ट्रवादी आम्ही आहे त्या पद्धतीनं साहेबांच्या माघारी जसं आम्ही हा गट चालवतो तसं राष्ट्रवादीमध्ये अजितदादांच्या माघारी आम्ही हा गट तसा पूर्णतः चालू एवढी आम्ही ग्वाही देतो.
एकंदरीत पाहिलं तर राष्ट्रवादी कुठंतरी पोरका झाला. राज अजितदादा हे आता आपल्यासोबत नाही आहेत, पण त्यांचे जे विचार आहेत ते आपण कायम सदैव आपल्यासोबत घेऊन जाणार अशी जी म मत आहे कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेलं आहे. कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावरती जे दुःखाचं आहे ते ते आपल्याला दिसत आहे. त्यामुळे कुठंतरी महाराष्ट्र असेल जे कार्यकर्त्यांचं मोठं नुकसान यावेळी झाल्याचं पाहायला मिळतं आहे. लाईव्ह मराठीसाठी सलमान जमादार, kolhapur.